येस, आता दोन तारखेला म्हणजे दोन जुलैला आपली मे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे. तर त्या बाबतीत विद्यार्थ्यांमध्ये खूप सारे मिस डाऊट्स असतील, क्वेश्चन्स असतील. जे कॉमन डाऊट्स आणि क्वेश्चन्स असतात त्या प्रश्नांची उत्तर मी यात दिलेली आहे. या व्यतिरिक्त जर का एखादा डाऊट असेल प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या बाबतीत तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर फायनल मेरिट लिस्ट, मग ऑप्शन फॉर्म वगैरे या प्रत्येक स्टेजचा मी वेगवेगळा व्हिडिओ देणार आहे, त्यामुळे त्याबाबत या व्हिडिओमध्ये काही विचारू नका. पहिल्यांदा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट किती महत्त्वाची आणि काय करायचं आहे त्याच्यानंतर हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्ही समजून घ्या. सर्वात आधी where can I see provisional merit list of diploma first year admission twenty twenty five twenty six? हा प्रत्येकाला प्रश्न पडेल की आता मी कुठे बघू मग प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. बघा, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही दिसणार आहे तुम्हाला या या लिंकवर. बघा, ही लिंक मी तुम्हाला दिलेली आहे. ही लिंक ओळखण्याची सोपी पद्धत म्हणजे काय, ज्या वेबसाईटवर तुम्ही फॉर्म भरलेला आहे, जिथे तुम्ही रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन करता, त्या त्याच पेजवर कुठेतरी तुम्हाला मिडलमध्ये प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट दिसणार आहे फर्स्ट इयरची. मग त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारे डेटा असेल, खूप नंबर असतील, अगदी दोन हजार, चार हजार, पाच हजार असे नंबर असतील, कारण ऑल ओव्हर महाराष्ट्राची ती लिस्ट असणार आहे, त्यामुळे ती डाउनलोड व्हायला खूप वेळ लागू शकतो. मग काय, याला आणखी एक सोपा पर्याय आहे. पूर्णचे पूर्ण जर डाउनलोड न करता तुम्ही त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुमचा मेरिट लिस्ट नंबर जर चेक करायचा असेल ना, तर तिथे खूप सोपी पद्धत आहे. तिथे तुम्ही तुमचा डी एन नंबर आणि तुमचा डेट ऑफ बर्थ टाकली की तरी पण तुम्हाला ते समजणार आहे. तुम्हाला हे समजणं एवढं महत्त्वाचं नाही की प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये माझा नंबर कितवा आला आहे किंवा माझं नाव आहे की नाही. पुन्हा सांगतो, ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे नक्कीच त्यांचं नाव या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये असणार आहे. मग तुम्ही ते बघितलं काय आणि नाही बघितलं काय, काही फरक पडत नाही. त्या दहा हजारची नंबरमध्ये किंवा पंधरा हजाराच्या नंबरमध्ये तुमचं नाव हे नक्की असणार, त्याबाबत काही प्रॉब्लेम नाही. ही या लिंकवर तुम्हाला बघायला मिळेल. त्यामध्ये बघून तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. तुमचा मेरिट लिस्ट नंबर समजा सोळा हजार आला किंवा दहा हजार आला किंवा एक नंबरचं नाव आहे तुमचं, तरी पण त्याच्याने काहीही फरक पडणार नाही आहे, कारण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही कच्ची असते, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतात. म्हणून प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर काय करायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुम्हाला कुठे बघायला मिळेल, तर या लिंकवर बघायला मिळेल. तुम्ही ही टाईप करू शकता तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये. मग खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, how can I check my merit number in provisional merit list of diploma first year? तुमचा डेन नंबर वापरून आणि तुमची डेट ऑफ बर्थ वापरून तुम्ही ते चेक करू शकता, किंवा तुम्ही जो ओव्हरऑल सगळ्यांची जी पी डी एफ आलेली असेल त्या पी डी एफमध्ये पण तुम्ही ती पी डी एफ ओपन करायची आणि त्याच्यामध्ये कंट्रोल एफ करून तुमचा डी एन नंबर टाकायचा. कंट्रोल एफ करून डी एन नंबर टाकला की अगदी पाचशे पेजेस जरी असली तरी पण ज्या पेजवर तुमचं नाव आहे त्या ठिकाणी कंट्रोल एफ करून तुम्ही बघितलं समजा तर तुम्हाला तुमचा D N number, control F करायचा नाही, तुमचा डी एन नंबर टाकायचा सर्च बारमध्ये, तर तुम्हाला नक्कीच दिसून येईल. तुमचं नाव टाकायचं नाही, कारण एकाच नावाचे, तुषार नावाचे किंवा राम नावाचे खूप लोक असू शकतात, त्यामुळे तुम्हाला आणखी कन्फ्युजन होईल बघण्यासाठी. बेटर कन पूर्ण जी जी पी डी एफ आहे ती ओपन झाली की कंट्रोल एफ करायचं आणि त्या कंट्रोल एफमध्ये जो सर्च बार आहे त्याच्यामध्ये तुमचा डी एन नंबर टाकायचा. त्यावेळेस डायरेक्ट ती पेज ज्या पेजवर तुमचं नाव आहे आणि तुम्हाला ते घेऊन जाईल. त्यामध्ये काय काय गोष्टी असतील, एक तर ऑल ओव्हर महाराष्ट्र तुमचा मेरिट नंबर किती आहे, तो हजारांमध्ये असू शकतो किंवा एक ते दहापैकी असू शकतो तुमच्या मार्कानुसार. होम डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा नंबर कितवा आहे ते पण तुम्हाला मिळेल. तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमचा नंबर कितवा आहे हे पण तुम्हाला कळेल. परंतु ह्याने काही मोठा फरक पडत नाही, फक्त एवढं समाधान द्यायचं की ठीक आहे आपला नंबर आलेला आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आणि तो यायला पाहिजे. आणि मी तो येणार कोणाकोणाचा, ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म कन्फर्म झालेले आहेत व्हेरीफाय होऊन, त्या सर्वांची नावं या मेरिट लिस्टमध्ये येणार आहे. या मेरिट लिस्टमध्ये नाव आलं म्हणजे आपला नंबर लागला असं होत नाही, अजून पुढची प्रोसेस खूप मोठी आहे, ती समजून घ्यायची आहे. पुढचा प्रश्न आहे, when will the provisional merit list of diploma first year admission two thousand twenty five be published? पुष्कळ लोकांना आता माहिती आहे की दोन जुलैला ती पब्लिश होणार आहे. मग दोन जुलैला सकाळी दहा वाजेपासून मला कॉल यायला सुरुवात होतात, व्हॉट्सअप मेसेजेस यायला लागतात की सर अजून मेरिट लिस्ट लागली नाही, अजून मेरिट लिस्ट लागली नाही. हा आपला लुकआउट नाही आहे, हा डिरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशनचा लुकआउट आहे की ती मेरिट लिस्ट ती डिस्प्ले करणार आणि ती डिस्प्ले करण्यासाठी ती प्रोसेस होणं खूप महत्त्वाचं आहे त्या सॉफ्टवेअरमध्ये. आणि ते करण्यासाठी जे टेक्निशियन्स असतात, जे तंत्रज्ञ असतात, ते अहोरात्र ह्याच्यावर काम करत असतात. ती रात्री बारा वाजेपर्यंतही होऊ शकते डिस्प्ले दोन तारखेला. त्यामुळे कुणीही मला हे विचारायचं नाही की हे विचारण्यासाठी फोन करायचा नाही की सर मेरिट लिस्ट अजून लागली नाही, कुठे बघू, काय बघू. लागली की मी यूट्यूब चॅनलला पण पब्लिश करणार की मेरिट लिस्ट लागलेली आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण मी टाकणार की आता मेरिट लिस्ट डिस्प्ले झालेली आहे. त्यामुळे मला किंवा कोणत्याही एका टीचरला तुम्ही कॉल करण्याची गरज नाही. ती रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही लागू शकते. मागच्या वर्षाचा अनुभव आहे, रात्री दोन वाजता ती लागली होती. त्यामुळे आपण निवांत झोपून जायचं आहे, काहीही वाट बघायची नाही. कारण ही मेरिट लिस्ट लागल्यानंतर लगेचच तुमचं ॲडमिशन होणार आहे का तर नाही, कारण अजून प्रोसेस खूप मोठी आहे. त्यामुळे कोणालाही विचारायचं नाही. लागला की मी व्हॉट्सअप ग्रुपला पण टाकणार आणि यूट्यूब चॅनलला पण अपलोड करणार. पुढचं आहे की मग what should I do after checking the provisional merit list. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागली, तुमचं नावही समजलं, तुम्हाला मेरिट नंबरही समजला की माझ्या कॅटेगरीमध्ये एवढा आहे, होम डिस्ट्रिक्टमध्ये एवढा आहे, ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये एवढा आहे. मग काय करणार, हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही काय करायचं आहे यावेळेस. तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या फॉर्ममध्ये लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड करायची आहे. लक्षात ठेवा, रिसिप्ट कम डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तुमची पूर्ण माहिती जी भरली आहे तुम्ही आपल्या फॉर्ममध्ये ती चेक करायची आहे. कोणावरही विश्वास ठेवायचा नाही की मी सायबर कॅफेवाले आहेत, ते खूप एक्सपर्ट आहेत, त्यांनी बरोबर भरली असेल, मग जे ऑफिसर्स आहेत आमचे सरकारी त्यांनी ते चेक केलेलं आहे, व्हेरीफाय केलेलं आहे आणि त्यांनी कन्फर्म केलं आहे म्हणून माझ्या फॉर्ममध्ये काही मिस्टेक नाही, असं कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. चेक करणारे पण अधिकारी माणसंच आहेत, फॉर्म भरणारा पण व्यक्ती माणूसच आहे आणि तुम्ही पण माणूसच आहात, तर चूक होऊ शकते. एकदा का मिस्टेक झाली आणि तुम्ही आत्ता या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर जो ग्रीवन्स पिरियड आहे त्यामध्ये जर का तुम्ही ती चुकीची दुरुस्ती नाही केली तर फायनल मेरिट लिस्टमध्ये पण ते तसंच जाणार आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये गेल्यानंतर त्यात बदल होत नाही आणि मग तुमचा कॅप राऊंड वनचा प्रवेश रद्द होतो. कसा? एक उदाहरण सांगतो. समजा एखादा व्यक्ती आहे, मेल आहे, मुलाचा फॉर्म आहे आणि तिथे चुकीने फिमेल असं जेंडर झालेलं आहे आणि नजर चुकीने एखाद्या अधिकाऱ्याने ज्याने व्हेरीफाय केला त्याच्याही लक्षात आलं नाही, तुमच्याही लक्षात आलं नाही, फॉर्म भरत असताना सायबर कॅफेवाल्याचं किंवा तुम्ही ज्याच्याकडनं भरलाय त्याच्याही लक्षात आलं नाही आणि तुम्ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर त्या फिमेल जेंडरच्या ऐवजी मेल केलंच नाही तर ते फायनल मेरिट लिस्टमध्ये फिमेलच होणार, वेरॅज तो फॉर्म मुलाचा आहे. आता प्रॉब्लेम काय होणार, समजा फिमेल म्हणून फिमेल कॅटेगरीची एखादी सीट तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये अलॉट झाली आणि मग तुम्ही सेल्फ ए आर सी करायला गेलात आणि तेव्हा तुमच्या लक्षात आलं की अरे हे तर फिमेल झालेलं आहे इथे, मग आता आपलं काय करायला, मग तुम्ही जाणार कुठल्या तरी एफ सी सेंटरला किंवा कॉलेजला आणि त्यांना विचाराल, ते सरळ म्हणतील तुम्हाला जी सीट मिळालेली आहे ती कॅन्सल करावी लागेल आणि तुम्हाला पुढच्या आणि तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये मग जावं लागणार आहे. म्हणजेच काय, एक तुमचा राऊंड गेला आणि पहिला कॅप राऊंड गेल्यानंतर पुष्कळशा जागांचं वाटप झालेलं असतं. त्यामुळे आपण लक्षात घ्यायचं आहे की ज्या गोष्टीमुळे मेरिट लिस्ट बदलू शकते अशा सर्व गोष्टी आपल्या फॉर्ममध्ये चेक करायच्या. पुन्हा पुन्हा कोणावर विश्वास ठेवायचा नाही. पालकांनाही सांगतो आणि विद्यार्थ्यांनाही सांगतो की दोघांनी मिळून ते चेक करायचं आहे. रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड केल्यानंतर तुमचं जेंडर मेल फिमेल ते व्यवस्थित बघा, तुमची डेट ऑफ बर्थ बघा, कारण तुमची डेट ऑफ बर्थ जर आता चुकली इथे तर तुमच्या ॲडमिशनमध्ये तीच डेट ऑफ बर्थ जाणार आहे आणि तुमच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर वेगळी डेट ऑफ बर्थ आहे, मग तो प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे ते पण चेक करायचं आहे. तुमचा होम डिस्ट्रिक्ट, होम डिस्ट्रिक्ट म्हणजे काय, ज्या डिस्ट्रिक्टमधून तुम्ही दहावी पास केलेला आहे तो तुमचा होम डिस्ट्रिक्ट आणि outside home district O H D आणि एच डी असा दोन प्रकार असतात सीट अलॉटचे. म्हणजे काय, सत्तर टक्के सीट या त्या जिल्ह्यातील त्याच विद्यार्थ्यांसाठी असतात आणि तीस टक्के इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी असतात. म्हणून तुम्हाला तुमचा होम डिस्ट्रिक्ट माहिती असणं किंवा तुमच्या फॉर्मवर तोच असणं खूप गरजेचं आहे, तो पण चेक करायचा आहे.
नंतर कॅटेगरी. कॅटेगरी काय? S C, S T, O B C, N T, S B C, E W S, S E B C, जी काही तुमची कॅटेगरी आहे ती तुम्ही बरोबर भेटलेली आहे की नाही ते बघा. त्या फॉर्ममध्ये तुमचा त्याच कॅटेगरीमध्ये फॉर्म कन्फर्म झालेला आहे की नाही ते बघा. आता इथे खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात घ्यायला पाहिजे. काही विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमिलेअर नव्हतं, काही विद्यार्थ्यांनी जातीचा दाखला अपलोड केलेला नव्हता. मग त्यांचं काय झालेलं आहे, फॉर्म तर कन्फर्म झाला आहे परंतु तो ओपन कॅटेगरीमध्ये झाला आहे आणि तुम्ही ज्या कॅटेगरीच्या आहात त्या कॅटेगरीमध्ये जर का तुम्हाला जायचं असेल तर ग्रीवन्स पिरियड म्हणजेच काय, तीन दोनला टाकल्यानंतर तीन चार पाच जुलै या तीन दिवसामध्ये तुम्ही नॉन क्रिमिलेअर अपलोड करून किंवा जातीचा दाखला अपलोड करून तुमच्या कॅटेगरीमध्ये तो पुन्हा कन्फर्म करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला रिझर्वेशनचे बेनिफिट सगळे मिळतील, फीसमध्ये पण आणि सीट अलॉटमेंटमध्ये पण. म्हणून सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की आपण कॅटेगरी जी टाकलेली आहे त्याच कॅटेगरीमध्ये आपला फॉर्म कन्फर्म झालेला आहे की नाही. आता काही विद्यार्थ्यांनी काय केलेलं असतं, सुरुवातीला फॉर्म भरत असताना त्यांनी जातीचा दाखला किंवा नॉन क्रिमिलेअर टाकलेलं नसतं, परंतु काही दिवसांनी ते परत अपलोड करतात, ग्रीवन्स रेज करतात, परंतु तरी पण ते झालेलं नसतं. आणि अशा वेळेस आपण बिनधास्त असतो, अरे मी तर नंतर अपलोड केलेलं आहे का कास्ट सर्टिफिकेट, मी तर नंतर अपलोड केलेलं आहे नॉन क्रिमिलेअरचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, मग ते झालंच असेल. नाही, आपण चेक करायचं आहे, लक्षात घ्या, कारण आपल्याकडे संधी आहे, त्यामध्ये बदल करण्याची संधी आहे. तीन जुलै ते पाच जुलै हे तीन दिवस खूप महत्त्वाचे आहेत. मग फक्त कॅटेगरी चेक करायची का, तर नाही. ट्युशन फी वेवर स्कीम म्हणजे टी एफ डब्ल्यू एस ज्या लोकांनी येस केलेलं आहे त्यांनी पण चेक करायचं की आपण उत्पन्नाचा दाखला अपलोड केलेला आहे व्यवस्थित आणि तो अप्रूव्ह झालेला आहे आणि आपलं T F W S yes असं दिसतं आहे, तर समजायचं की आपण टी एफ डब्ल्यू एसची सीट मिळण्यासाठी पात्र आहोत. टी एफ डब्ल्यू एसला येस केलेलं आहे परंतु उत्पन्नाचा दाखला अपलोड केलेला नाही, तर मग नॉन टी एफ डब्ल्यू एसमध्ये तुम्ही गेलेला असाल. तरी पण जर का तुम्ही आणला उत्पन्नाचा दाखला तर या ठिकाणी तुमचं टी एफ डब्ल्यू एस पुन्हा होऊ शकतं तीन चार पाच जुलैच्या दरम्यान. आता काही विद्यार्थी काय करतात, उत्पन्नाचा दाखला दोन हजार पंचवीसपर्यंतचा किंवा त्याच्यापेक्षा कमीचा अपलोड करतात आणि त्यांना वाटतं की आपल्याला टी एफ डब्ल्यू एस मिळेल, असं होत नाही. तो दोन हजार सव्वीसपर्यंत व्हॅलिड असलेला पाहिजे. काही विद्यार्थ्यांचे आईच्या नावावर उत्पन्नाचे दाखले असतात, त्या दाखल्यामध्येच मेन्शन केलं पाहिजे की वडील वारलेले आहेत की डिवोर्स झालेला आहे, ते मेन्शन असणं गरजेचं आहे, तरच तो आईच्या नावाचा उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरला जातो, अन्यथा ॲडमिशन होत नाही टी एफ डब्ल्यू एस सीटचं, लक्षात घ्या. म्हणून हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ज्यावर तुमचे ॲडमिशन होणार आहे ते म्हणजे मार्क्स. मार्क्स म्हणजे काय, टोटल मार्क्स तुमचे लक्षात घ्यायचे. टोटल म्हणजे काय, जे स्टेट बोर्डचे विद्यार्थी आहेत त्यांचे बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे फाईव्ह हंड्रेडपैकी टोटल मार्क्स त्यांचे बरोबर आहेत की नाही ते चेक करायचं आहे. जे विद्यार्थी सेंट्रल बोर्डचे आहेत, सी बी एस सीचे आहेत, त्यांचे सहाचे सहा सब्जेक्टचे टोटल मार्क्स, ॲग्रिगेट मार्क्स आपण बरोबर भरलेले आहेत की नाही ते चेक करायचे आहे. जे I C S सीचे आहेत त्यांचे एकतर जेवढे सब्जेक्ट दिसत आहेत मार्कशीटवर त्यांची टोटल असणार किंवा दोन ग्रुपची बेस्ट ऑफ फाईव्ह असणार.
मग तुम्ही जे भरलेलं आहे त्यानुसार तुम्ही चेक करायचं आहे की माझे मार्क्स टोटल बरोबर आहेत का. टोटल मार्क्स बरोबर आहेत, काही हरकत नाही. मग मॅथमॅटिक्सचे मार्क्स चेक करायचे की मॅथ्सचे मार्क्स बरोबर भरले आहेत का नाही. कारण टाय झाला, समजा दोन विद्यार्थ्यांचे पाचशे पाचशे मार्क, दोघांचे पण पाचशे आहे, दोघांची कॅटेगरी पण सेम आहे, जेंडर पण सेम आहे, होम डिस्ट्रिक्ट पण सेम आहे, मग मग मेरिट लिस्टमध्ये मेरिट नंबर कोणाचा जास्तीचा जायचा? मग ते सिस्टम जाणार मॅथमॅटिक्सच्या मार्कांकडे. अरे मॅथमॅटिक्सचे मार्क्स कोणाचे जास्त आहेत दोघांपैकी? अरे मग ज्याचे मॅथमॅटिक्सचे मार्क्स जास्त त्याला हायर मेरिट मिळणार, म्हणजे त्याचा मेरिट नंबर आधी लागणार. मग समजा दुर्दैवाने मॅथमॅटिक्सचे मार्क दोघांचे सारखे आले, मग ते सायन्सचे मार्क चेक करते सिस्टम. समजा सायन्सचे सारखे आले, मग इंग्लिशचे मार्क चेक करते. म्हणून लक्षात घ्या की तुम्ही प्रत्येक मार्क्स बरोबर भरलेला आहे की नाही हे चेक करायचे, दोन दोनदा चेक करायचं आहे. पुढचं सर्वात महत्त्वाचं, spelling of your name. Mostly जे खूप लांब लचक नावं आहेत किंवा मुस्लिम नावं जे आहेत, ख्रिश्चन जे नावं आहेत, त्या सर्वांनी आवर्जून चेक करायचं की आपल्या नावाचं स्पेलिंग. आता दीपक, दीपकचं spelling D I P A K असंही असू शकतं किंवा D double E P A K असंही असू शकतं. मग तुम्ही कोणतं ग्राह्य धरायचं आहे? तुमच्या दहावीच्या मार्क्सवर ज्या प्रकारे तुमचं नाव आहे, ज्या क्रमाने तुमचं नाव आहे, त्याच प्रकारे तुमच्या फॉर्ममध्ये तुमचं नाव आहे की नाही ते बघायचं आहे. नसेल तर ते चेंज करून घ्यायचं आहे. सी बी एस सीवाले, I C S सीवाले आणि स्टेट बोर्डवाले सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की ज्या मार्कशीटवर, दहावीच्या मार्कशीटच्या ज्या क्रमाने तुमचं नाव आहे, जे स्पेलिंग आहे तसंच असलं पाहिजे, अन्यथा ते चेंज करून घ्यायचं आहे. नंतर मायनॉरिटी स्टेटस, तुम्ही मुस्लिम मायनॉरिटीमध्ये आहात, ख्रिश्चन मायनॉरिटीमध्ये आहात, जैन मायनॉरिटीमध्ये आहात, बौद्ध मायनॉरिटीमध्ये आहात, तुम्ही येस केलेलं आहे, तुम्ही प्रोफार्मा ओ किंवा तुम्ही लिव्हिंग सर्टिफिकेट तिथे अपलोड केलेलं आहे, तर तुमचं मायनॉरिटी स्टेटस मायनॉरिटी आहे की नाही हे पण चेक करा. कारण मायनॉरिटीच्या स्पेशल जागा असतात की त्या मायनॉरिटीलाच मिळतात, इतर लोकांना त्या जात नाही. परंतु तुम्ही मायनॉरिटीचं सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे, प्रोफार्मा ओ अपलोड केलेलं आहे किंवा तुमचा लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे इथे जन्म झालेल्याचं, आणि तिथे जर का चुकून नो झालेलं असेल तर तुम्हाला ती सीट मिळणार नाही. म्हणून लक्षपूर्वक द्यायचं आहे की हे पण स्टेटस आपण चेक करायचं आहे. ह्याच्यापैकी कशामध्येही काही मिस्टेक नाही आहे, काहीच नाही मिस्टेक, सगळं बरोबर आहे, मग काय करायचं? काहीच नाही करायचं. मला फोन नाही करायचं, सर माझं तर सगळं बरोबर आहे मग मी काय करू? काहीच नाही करायचं, तुम्ही शांत राहायचं. आपली जी सात जुलैला फायनल मेरिट लिस्ट लागेल त्याचा वाट बघायचा, चेक करायचं ॲज it is आहे का. पण तुमचा मेरिट नंबर इथे कमी जास्त होऊ शकतो, कारण पुष्कळशा विद्यार्थ्यांच्या चुका झालेल्या असतात, त्या दुरुस्त करतात, मग त्यांचे मार्क्स बदललेले असले, त्यांची कॅटेगरी बदललेली असले, तर या सगळ्या मेरिट लिस्ट बदलते, मेरिट नंबर खालीवर होता. त्यामुळे घाबरून जायचं नाही की बाबा आधी तर माझा प्रोव्हिजनल मेरिट लिस्टला नंबर दहावा होता आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये अकरावा आला, बारावा आला, असं काय झालं, कोणी काही केलं का, असं काही होत नाही. मग काहीही मिस्टेक नाही तुमच्या फॉर्ममध्ये, काहीच नाही करायचं, मस्तपैकी सात जुलैला फायनल मेरिट लिस्ट बघायची.
पण जर का मिस्टेक आहे, ज्या सांगितलेल्या सर्व गोष्टी त्याच्यापैकी थोडीशीही मिस्टेक असेल तर ती लगेच ग्रीवन्स पिरियडमध्ये चेक करून घ्यायची आहे. ग्रीवन्स पिरियड म्हणजे काय? तो तक्रार पिरियड असतो. तक्रार पिरियड म्हणजे काय? माझ्या फॉर्ममध्ये झालेली आहे चूक, ती तुम्ही आता लवकरात लवकर मला करेक्ट करून द्या. मग ती करेक्ट करण्याचा कालावधी त्याला म्हणतात ग्रीवन्स पिरियड आणि तो आहे तीन जुलै दोन हजार पंचवीस ते पाच जुलै दोन हजार पंचवीस. मग ही चूक जी झालेली आहे ती तुम्ही कशा प्रकारे दुरुस्त करू शकता? नंबर एक, फिजिकल स्क्रुटिनी ज्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे, ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही केलेली आहे, ज्या कॉलेजला जाऊन तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी म्हणजे स्वतः पूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट देऊन तुम्ही ती व्हेरीफाय करून कन्फर्म करून घेतलेला आहे फॉर्म, त्याच ठिकाणी तुम्ही पुन्हा जायचं आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट सर्व घेऊन जायचे, त्याच्या एक झेरॉक्स सेट घेऊन जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की ही चूक झालेली आहे, हे बघा डॉक्युमेंट, याच्यानुसार तुम्ही मला चेंजेस करून द्या. किंवा काही विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं असेल, उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा असेल, ई डब्ल्यू एस अपलोड करायचा असेल, नॉन क्रिमिलेयर अपलोड करायचं असेल, जे आलेलं असेल पाच तारखेपर्यंत, ते पण फिजिकल स्क्रुटिनीद्वारे तुम्ही जाऊन ते अपलोड करून घेऊ शकता आणि तुमच्या कॅटेगरीमध्ये जाऊ शकता. या ग्रीवन्स पिरियडचं खूप महत्त्व यासाठीच आहे. आलं लक्षात? आणि काही विद्यार्थी असेल की त्यांनी ई स्क्रुटिनी केली, मग त्यांनी काय करायचंय? मग त्यांनी ग्रीवन्स रेस करायचा आहे. ग्रीवन्स कसा रेस करायचा आहे ह्याचा मी चांगला व्हिडिओ चॅनलला टाकलेला आहे. ते अगदी सोपं आहे. लॉग इन करायचं आहे, सबमिट ग्रीवन्स हा मेनूमध्ये जायचं आहे. नंतर जो जो ड्रॉप डाऊन ॲरो आहे त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्याची मिस्टेक तुम्हाला करेक्ट करायची, जसं टी एफ डब्ल्यू एस करायचं आहे, नॉन क्रिमिनल अपलोड करायचं आहे, उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे, होम डिस्ट्रिक्ट करायचा आहे, मार्क्स चेंज करायचे. तुम्हाला जे काही करायचं आहे ते फक्त क्लिक करायचं, त्या बॉक्समध्ये तो मेसेज टाकायचा आहे की I want to upload non creamy layer, I want to upload caste certificate or maybe I want to upload income certificate, हे तुम्ही टाकायचं आहे आणि खाली त्याशी संबंधित जेवढेही डॉक्युमेंट आहेत त्याची एकच पी डी एफ तयार करायची आहे आणि ती पी डी एफ तिथे अपलोड करायची आहे आणि सबमिट करायचं आहे. असा तुम्ही ग्रीवन्स सबमिट केला की तो आमच्यापर्यंत येईल. आम्ही तुमच्या ग्रीवन्स म्हणजे तुम्ही जे लिहिलेला आहे मेसेज तो वाचू, त्यानुसार तुम्ही डॉक्युमेंट्स आम्हाला अपलोड करून दाखवलेले ते आम्ही अप्रूव्ह करू. आम्ही अप्रूव्ह केलं की तुमचा फॉर्म अनलॉक होईल. तुमचा फॉर्म अनलॉक झाला की तुम्ही काय करायचं आहे, जे चेंजेस करायचे आहेत, जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे ते अपलोड करायचे तुमच्या फॉर्ममध्ये आणि तो फॉर्म पुन्हा ई स्क्रुटिनीला आमच्याकडे पाठवायचा आहे. ई स्क्रुटिनीला तो आमच्याकडे आला की मग आम्ही त्याला पुन्हा चेक करू आणि तुमचा फॉर्म तुमच्या कॅटेगरीमध्ये दुरुस्तीसहित व्यवस्थित केल्यानंतर तुम्हाला परत एक मेसेज के येईल की तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे, पुन्हा दुरुस्ती झालेली आहे. पुन्हा रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट चेक करायची आहे आणि आपण जे अपलोड केलेले डॉक्युमेंट आहेत ते अपलोड झाले की नाही, आपल्या कॅटेगरीमध्ये आपण गेलो का नाही, आपला उत्पन्नाचा दाखला अपलोड झाला का नाही, हे त्या रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंटमध्ये चेक करायचं आहे आणि फायनल मेरिट लिस्टची वाट बघायची आहे.